नवरात्र उत्सवात पंढरपुरात नवचैतन्य क्रांतिसिंह नाना पाटील मंडळात सहाव्या माळेचं पूजन. मागील आठवड्याभरापासून पंढरपूर शहरात सुरू असलेल्या नवरात्र उत्सवानिमित्त शहरात भक्तिमय वातावरणानं नवचैतन्य अनुभवायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर शहरातील प्रतिष्ठित आणि सामाजिक क्षेत्रात सक्रिय असणारे क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळ आपला माणूस संतोष भाऊ नेहतराव यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवात सक्रिय सहभाग घेत आहे. काल मंडळाच्या वतीनं सहाव्या माळेच्या दिवशी देवीची पूजा विधीपूर्वक पार पडली. या पूजन सोहळ्यात चेअरमन कल्याणराव काळे, पंढरपूरचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष राजेश भादुले तसेच पंजाब येथील महिला अधिकारी यांच्या उपस्थितीत देवीची पूजा करण्यात आली. नेहतराव परिवारानं याही वर्षी पारंपरिक सन्मान कायम राखत विविध घटकातील लोकांना पूजेचा मान दिला. त्यांच्या एकोप्याच्या या पद्धतीचं उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. यावेळी चेअरमन कल्याण काळे यांनी आपला संतोष भाऊ नेहतराव यांचे आणि त्यांच्या परिवाराचं तसेच मंडळाचं कौतुक करत संतोष भाऊ माझे जीवाभावाचे सहकारी आहेत, त्यांच्यासोबत मी कायम उभं राहणार असं आश्वासन दिले. नवरात्र उत्सव शांततेत पार पडावा यासाठी पोलिसांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. या अनुषंगानं क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळ गेली अठ्ठेचाळीस वर्ष पोलीस प्रशासनास सहकार्य करत आलं आहे. मंडळाच्या या सामाजिक बांधिलकीचे पोलीस निरीक्षक घोडके साहेबांनीही विशेष कौतुक केलंय. या पूजन सोहळ्यात मंडळाचे विविध पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पंढरपूर शहरातील हा एक अनुकरणीय उपक्रम ठरत आहे.